Yavatmal शहरात उद्योजकता, नवकल्पना आणि व्यापाराच्या नव्या संधींना चालना देणारा भव्य Jain Business Carnival सहा ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान SamtaMaidan येथे रंगणार आहे. जोश फाउंडेशनच्या वतीने आयोजित या चार दिवसीय महोत्सवात स्थानीय ते आंतरराष्ट्रीय स्तरावरील उद्योजक, व्यापारी, Startup आणि निवेदित व्यावसायिक एकाच व्यासपीठावर एकत्र येणार आहे. Carnival मध्ये विविध उद्योग क्षेत्रातील आकर्षक स्टॉल, उत्पादन व सेवांचे सादरीकरण, Networking सत्रे आणि तज्ज्ञांचे मार्गदर्शन यांचा समावेश असणार आहे. लघु व मध्यम उद्योगांना प्रोत्साहन देणे, स्थानिक व्यवसायांना व्यापक बाजारपेठ उपलब्ध करून देणे आणि उद्योजकांमध्ये सहकार्य वाढवणे हा उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. व्यवसायासोबतच मनोरंजनाचीही खास मेजवानी येथे अनुभवायला मिळणार आहे. live ऑर्केस्ट्रा, लहान मुलांसाठी खेळणी, विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल आणि नव्या संकल्पनांसाठी उत्कृष्ट मंच ही Carnival ची प्रमुख आकर्षणे ठरणार आहेत. अनेक मान्यवर, कलाकार आणि विशेष पाहुणे उपस्थित राहून सहभागींचे मार्गदर्शन करणार आहेत. या अनोख्या उपक्रमात उद्योजक, व्यापारी, विद्यार्थी आणि व्यवसायात रस असलेल्या नागरिकांसाठी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांकडून करण्यात येत आहे. maharashtra T V twenty four करिता अक्रम दिवाने.